मागच्या वर्षी त्यांचे एन पी ए फार होता.
दोन हजार सतरापासून मागील आठ वर्षापासून येवला मर्चंट बँकेवर आर बी आयचे निर्बंध होते. ते निर्बंध उठवण्यासाठी नवीन जी संचालक मंडळ बॉडी आली, त्यांनी अतोनात प्रयत्न केले, कर्मचाऱ्यांनी अतोनात प्रयत्न केले. वसुलीच्या बाबतीत कुठली हयगय न करता कर्मचाऱ्यांनी वसुलीकडे, संचालकांनी वसुलीकडे लक्ष दिलं आणि त्याचं फलित हे आज अ, बँकेला मिळालं. आर बी आयने राज्यातल्या टियर वनच्या जितक्या बँका आहेत सर्वांचंच अ, निर्बंध उठवण्याचं ठरवलं. त्यात आपलाही नंबर लागला. आणि आनंदाची बातमी म्हणजे आधी दोन हजार बावीस साली बँकेची थकबाकी साधारणतः पस्तीस टक्क्यापर्यंत गेलेली होती आणि आज मार्च अखेरीस दोन हजार पंचवीस अखेरीस बँकेची थकबाकी ही सहा साडेसहा टक्क्यापर्यंत येऊन ठेपलेली आहे. लवकरच बँक ही शून्य टक्क्याकडे वाटचाल करेल, शून्य टक्के थकबाकीकडे, असा आम्हाला विश्वास आहे. या खडतर प्रवासात आम्हाला अ, तालुक्याचे विकास पुरुष मान्य श्री छगन भुजबळ साहेब यांचं अतिशय चांगलं मार्गदर्शन आणि खंबीर साथ मिळाली. त्याबद्दल संचालक मंडळातर्फे त्यांचे मी हार्दिक आभार मानतो. धन्यवाद.